श्री गणेश चतुर्थी महाराष्ट्रातील सर्वात मोठा व आगळावेगळा सण म्हणजे गणपती. या उत्सवाचे स्वरूप सार्वजनिक झाल्यापासून तर हा उत्सव महाराष्ट्रभर अत्यंत धामधुमीने साजरा केला जातो. हा उत्सव दहा दिवसांचा असतो. गणपती ज्ञानाची देवता, गजानन हा विघ्नहर्ता मानतात. त्यामुळे कोणत्याही शुभ कार्याची सुरुवातीला गणपतीची पूजा करण्याचा प्रघात आहे. कोकणातील हा सर्वात महत्त्वाचा सण असल्यामुळे जगाच्या पाठीवर असलेला कोणताही कोकणी माणूस या उत्सवासाठी आपल्या गावी जाण्यास उत्सुक असतो. त्यामुळे कोकणात जाण्यासाठी खास बसेसची सोय केली जाते. या सणाला शाडूच्या मातीच्या केलेल्या एकापेक्षा एक सरस अशा गणपतीच्या मूर्ती बाजारात येतात. त्यापैकी एक घरी आणली जाते. गणपती आणावयास जातावेळी लोक बरोबर ताम्हण, रुमाल घेऊन जातात. गणपती आणताना झाकून आणतात व गणपतीचे तोंड आपल्याकडे येईल असे पाहतात. गणपती आणतावेळी गणपतीपुढे काही नाणी व गोविंद विडा ठेवून गणपती घरी आणावा अशी पुष्कळ ठिकाणी पद्धत आहे. गणपती घरी आणल्यानंतर घराच्या दाराबाहेर गणपतीला तांदूळ व पाणी यांनी ओवाळून ते बाहेर टाकून देतात. नंतर गणपती आणणाऱ्या व्यक्तीच्या पायावर गरम पाणी घालतात. गणपतीला व गणपती आणणाऱ्या व्यक्तीला कुंकू लावतात. पाच सवाष्णी गणपतीला औक्षण करतात. पाटावर तांदूळ पसरून त्यावर गणपती ठेवून गणपतीची स्थापना करतात. गणपती अथर्व शीर्षाची सहस्त्रवर्तने करतात. यथासंग पूजा व आरती करून सकाळचा कार्यक्रम संपवितात. रोज सकाळी व सायंकाळी पूजा आरती करून केळी, पेरू वगैरे खिरापत संध्याकाळी आरतीच्या वेळी देतात. गणपतीच्या पूजाकरिता नारळ, एकवीस मण्यांचे वस्त्र, फुले, पत्री, शमी, दुर्वा, जानवे, गोड खोबऱ्याचा नैवेद्य, केवड्याचे कणीस इत्यादी साहित्य लागते. गणपतीची स्थापना करण्यापूर्वी सुपारीच्या गणपतीच्या स्थापना करून या दिवशी मुख्यतः नारळ व गूळ यांच्या सारणाचे तांदूळाच्या उकडीचे मोदक करतात. सार्वजनिक गणपती उत्सवामध्ये गणेशाच्या भव्य मूर्ती चौकाचौकातून बसवितात व त्यांची भव्य आरास करतात. लोक रात्रीच्या वेळी हे देखावे पाहण्यासाठी रस्तोरस्ती हिंडतात. संगीत, नृत्य, पाककला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, नाटके वगैरे करमणुकीचे कार्यक्रम आखले जातात. सार्वजनिक गणपतीचे विसर्जन अनंत चतुर्थीच्या दिवशी करतात. काही लोकांकडे दीड दिवसांचा गणपती असतो, तर काही जणांकडे पाच दिवसाचा असतो, तर काही जणांचा गणपती गौरीबरोबर सातव्या दिवशी जातो. गणपती विसर्जनाच्या दिवशी संध्याकाळी नेहमीप्रमाणे गणपतीची पूजा करतात. गणपतीच्या हातात गूळ, खोबरे व तिळाचा लाडू देऊन आरती करतात. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा गजरात गणपती मूळच्या जागेवरून हलवून ताम्हणात ठेवतात. वरील पूजा सोहळ्याने करतात. नंतर गणपतीचे तोंड घरातील दाराकडे करून गणपतीची पाठ आपल्याकडे करून गणपती विहिरीवर, तळ्यावर, नदीवर, समुद्रावर विसर्जन करता नेतात. झांज घेऊन गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असे वि म्हणत विसर्जनाच्या ठिकाणापर्यंत जातात. तिथे परत गणपतीची पूजा केली जाते. गणपतीला दुर्वा वाहतात, आरती करतात. यास उत्तरपूजा म्हणतात. विसर्जनाच्या वेळी गणपतीने दोन वेळा पाण्यातून बाहेर काढतात व तिसऱ्या वेळी पाण्यात सोडतात. नंतर नदीकाठची वाळू किंवा विहिरीजवळचे खडे आणून घरात चारी बाजूला टाकतात. समज असा आहे की चारी बाजूला वाळू किंवा खडे टाकले असता जनावरांची भीती नसते.
गणपतीजवळ ठेवलेले नारळ नदीवर विहिरीवर फोडावा. प्रसाद म्हणून खोबरे वाटतात. घरी आल्यावर सर्वांना प्रसाद व केलेला खिरापत देतात. काही ठिकाणी गणपती विसर्जनाच्या गणपतीच्या जागी तांब्याचा कलश व त्यावर नारळ ठेवतात. गणपतीच्या विसर्जनानंतर घरी आपल्या आल्यावर त्या कलशाची नेहमीप्रमाणे आरती, मंत्रपुष्प.